सटाणा सटाणा आगारात नव्या two by two S T buses दाखल, प्रवाशांसाठी आनंदाचा उत्सव. सटाणा शहरासाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि आनंददायी ठरला आहे. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अखेर एस टी महामंडळाने नव्या टू बाय टू गडद लाल रंगाच्या पाच बस सटाणा आगारात दाखल केल्या आहेत. प्रवाशांसाठी ही मोठी दिलासादायक बाब आहे, कारण अनेक जुन्या बसेस काळाच्या ओघात जीर्ण झाल्या होत्या. सटाणा आगाराने तीस नव्या बससाठी मागणी केली होती. त्यातील पहिल्या टप्प्यात आज पाच बसेस दाखल झाल्या असून येत्या तीन ते चार दिवसात आणखी पाच बसेस दाखल होणार आहेत. नव्याने दाखल झालेल्या या अत्याधुनिक बसेसचे उद्घाटन आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी तहसीलदार कैलास चावडे, माजी नगराध्यक्ष सुनील मोरे, आगार व्यवस्थापक राजेंद्र आहिरे, ज्येष्ठ पत्रकार विश्वास चंदात्रे, भाजप शहराध्यक्ष काका सोनवणे, मनसे शहराध्यक्ष पंकज सोनवणे, मंगेश भांबरे, माजी नगरसेवक राहुल पाटील, कैलास येवला, पोपटराव बच्छाव, प्रशांत कोठावदे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला एस टी कर्मचाऱ्यांसह ज्येष्ठ नागरिक आणि प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी मोठ्या उत्साहात या नव्या बसेसचे स्वागत केले. एस टी महामंडळाने प्रवाशांच्या सोयीसाठी आणि सेवेच्या गुणवत्तेसाठी अशोक लेलँड कंपनीसोबत करार केला आहे. या करारानुसार नव्या बसगाड्यांची निर्मिती आणि पुरवठा केला जात आहे. या नव्या बसगाड्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज असून प्रवाशांसाठी अधिक आरामदायी प्रवास देण्यास सक्षम आहेत. नव्या बसगाड्यांच्या आगमनामुळे संपूर्ण सटाणा शहरात आनंदाचे वातावरण आहे. या बसगाड्यांमुळे प्रवाशांना अधिक सोयीसुविधा मिळतील, तसेच शहराच्या वाहतुकीला अधिक गती मिळेल. अनेक वर्ष जुन्या बसगाड्यांमुळे होणारा त्रास आता दूर होणार असल्याने सटाणेकरांचे समाधान व्यक्त होत आहे. सटाणा आगारातील एस टी कर्मचारी आणि प्रवासी यांचा जोश पाहता ही घटना केवळ नव्या बसेसच्या आगमनापुरती मर्यादित नाही, तर ही प्रवाशांसाठी नव्या सुरुवातीची नांदी आहे. सटाणा आगाराला नव्या बसेस मिळाव्यात म्हणून सटाणा आगार प्रमुख, कर्मचारी वर्ग यांच्यासह सर्व राजकीय पक्षांनी व संघटनांनी पाठपुरावा केला होता. त्याला अखेर यश मिळाले आहे. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.
खऱ्या अर्थानं बागलाणवासियांसाठी आणि बागलाण शहरवासियांसाठी बहुप्रतीक्षित असा गेल्या दोन वर्षापासून ज्या गोष्टीची आपण आतुरतेनं वाट पाहत होतो, नवीन बसेस पाहिजेत, नवीन बसेस पाहिजेत, सातत्यानं सर्व स्तरातून सर्व नागरिकांकडून त्याची मागणी होत होती की खऱ्या अर्थानं आज पूर्ततेचा दिवस आला आहे आणि त्या पूर्ततेचे जे शिल्पकार आहेत आपल्या बागलाणचे लाडके आमदार माननीय दिलीपजी बोरसे साहेब, त्यांच्यासोबतच त्यांच्या खांद्याला खांदा लावून प्रयत्न करणारे आपले बागलाणचे सटाणा नगरीचे लोकनियुक्त नगराध्यक्ष माननीय सुनीलदादा मोरे, तदनंतर प्रशासनातून आमच्या प्रांत मॅडम आणि माननीय तहसीलदार साहेब यांची वारंवार गाड्यांच्या संदर्भामध्ये खंत होती की गाड्या आपल्या सुस्थितीत नसतात, बऱ्याचशा गाड्या नादुरुस्त झाल्या की प्रशासन म्हणून सरांकडे, प्रांत मॅडमकडे किंवा आपल्या बागलाणच्या आमदार साहेबांकडे वारंवार ज्या तक्रारी जायच्या त्या अनुषंगानं त्यांचं देखील एक मोठं योगदान या आपल्या बसेस आज मिळवून देण्यामध्ये आहे. आज ह्या कार्यक्रमासाठी आमचे मर्चंट बँकेचे जगदीशदादा मुंडावरे असतील, आमचे अमृत मनोज भाऊ अमृतकर असतील, लोकमतचे कैलास येवला साहेब असतील, आमचे पी जी बच्छाव असतील, थोरात साहेब आहेत, ज्येष्ठ पत्रकार माखीजा साहेब आहेत, प्रवासी महासंघाचे सर्वच पदाधिकारी प्रवासी महासंघाचे इथे आहेत, सोबतच आमचे रवींद्र भाऊ आणि त्याही पेक्षा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सातत्यानं एस टी बसस्थानकाच्या प्रत्येक समस्येसंदर्भात आमच्या प्रत्येक चालक वाहकांच्या समस्येची ज्यांची एक नाळ जोडली गेली आहे असे आमचे ज्येष्ठ पत्रकार विश्वास मामा चंद्रात्रे यांचं एक बारीक लक्ष आमच्या या सगळ्या प्रशासनावर असतं आणि प्रत्येक गोष्ट चांगली कशी घडवून आणता येईल या अनुषंगानं सातत्यानं ज्यांचं मार्गदर्शन करते असे विश्वास मामा चंद्रात्रे या सर्व अतिथीगणांचं, नितीन काकांचं, या सर्वांचं मी मनपूर्वक आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. असंच प्रेम आमच्या राज्य परिवहन सटाणा आगारावर आपलं सर्वांचं असू द्यावं ही एक विनंती करतो. आपण मला सांगायला खूप आनंद वाटतो की मागील वर्षी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छता अभियानामध्ये आपले राज्य परिवहन सटाणा आगारानं प्रथम क्रमांकाचं पाच लाखाचं बक्षीस मिळवलं. या पाच लाखाच्या बक्षिसामध्ये माझ्या तमाम कर्मचाऱ्यांचा, माझ्या तमाम शहरवासियांचा आणि तमाम राजकीय सामाजिक पदाधिकाऱ्यांचा आणि प्रशासनातील सगळ्या उच्च अधिकाऱ्यांचा अतिशय चांगल्या पद्धतीचा मला पाठिंबा मिळाला आणि त्या पाठिंब्यातूनच माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते आपण ते पाच लाखाचं बक्षीस स्वीकारलं. तर त्याच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे अभियानाचं दुसरं पर्व आता आपलं सुरू झालेलं आहे आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं, माननीय आमदार साहेबांच्या, माननीय सुनील दादांच्या सहकार्यानं यावेळेस आपण पाच लाखाचं नव्हे तर पन्नास लाखाचं बक्षीस घेऊ अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि निश्चितच आपण त्या दृष्टिकोनातून उद्यापासूनच आपलं काम देखील सुरू होईल. मी माझ्या तमाम प्रवासी माता बंधू भगिनींना राज्य परिवहन महामंडळाच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपल्या सुरक्षित प्रवास साठी निश्चितच आमच्याकडून सर्व प्रयत्न केले जातील, त्या सर्व प्रयत्नांना यश लाभो अशी देखील देव मामलेदार यशवंतराव चव्हाण यशवंतराव महाराजांच्या चरणी विनम्र प्रार्थना करतो. आणि आपण आता माननीय सर्व मान्य.